आषाढी एकादशी निमित्त कोल्हापूरहून नंदवाळला प्रत्येक वर्षी दिंडी आणि वारी निघते. तर या वारीमध्ये बरेचसे ज्येष्ठ नागरिक देखील सहभागी होतात. यावेळी वासुदेव देखील या ना वा वारीमध्ये सहभागी झालेले होते आणि नाचत गात गाणी म्हणत ही वारी नंदवाळकडे जाते आणि संपूर्ण दिवसभर ही वारी चालू असते. जवळजवळ एक लाख लोक या वारीमध्ये सहभागी होतात.
सुख दुःखा आठवनाही सुख दुःखा नाचे तुका कौतुके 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 तुका कौतुके तुका कौतुके. जन विजन झाले आम्हा, जन विजन झाले आम्हा. विठ्ठल नामाप्रमाणे विठ्ठल नामाप्रमाणे जन विजन झाले आम्हा जन विजन झाले
असू दे असू दे.
प्रभूच्या मूर्तीला चल ग सखे चल ग सखे पंढरीला. हे चल ग सखे चल ग. देवाच्या दारी कुणाला बंदी दुःखी पीडित होती आनंदी. मंदिर विठ्ठलाचे सुंदर देव आहे उभा विटेवर.
निवास तीन कधी द्यावा तीन
हे चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
लडीच्या गावा पंढरीच्या विठुराया धरली रवाट द्यावा.
नाव सांगितलं नाही मला. हा? भार्गव. रामकृष्ण हरी बेटा. चला.
आणि काय मुख्य मंदिराची विठ्ठल मंदिराची आणि काय पालखी
आणि काय मुख्य मंदिराची विठ्ठल मंदिराची आणि काय पालखी?
चप्पल काढून ठेवून दर्शन घ्यायला पाहिजे. दर्शन घ्यायचं आहे ना? हाय होय तुम्ही. नमस्कार. घेतलं घेतलं. तुम्ही
मुलाखत बघितली मुलाखत बघितली. मला माहिती आहे.